अनेक दिवसांपासून रखडलेला पक्षप्रवेश हा अखेर आज झाला आहे. Vaibhav Khedekar यांचा पक्षप्रवेश आज भाजपमध्ये झाला. अनेक दिवसापासून हा पक्षप्रवेश तुमचा रखडलेला होता. काय नेमकी कारण आहे, कोणी रखडवला?
बघा, चांगला कार्यकर्ता पक्षामध्ये घेण्यासाठी आणि चांगला कार्यकर्ता आपल्यापासून दूर जाऊ नये याची दक्षता प्रत्येक पक्ष घेत असतो. पक्षामध्ये असल्यानंतर आणि नसल्यानंतर या दोन्ही गोष्टींचा मी साक्षीदार आहे. त्यामुळे कदाचित त्या काही गोष्टींमुळे माझा पक्षप्रवेश या ठिकाणी पुढे गेला असावा असं मला या ठिकाणी वाटतंय. परंतु मला एक समाधान आहे की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र भाऊ चव्हाण यांनी मला आपल्या परिवारामध्ये सामावून घेतलं आणि नुसतं मलाच घेतलं नाही तर माझ्याबरोबर माझे दोन्ही जिल्हा, तिन्ही चारही जिल्हाध्यक्ष म्हणजे संतोषजी नलावडे, सुबोधजी जाधव, आमचे मनीषजी खवळे आणि सौंदळकर साहेब, त्याचप्रमाणे माझ्यावर मिलिंदजी नांदगावकर, नंदू साळवी, असे अनेक माझे सहकारी माझ्याबरोबर या ठिकाणी, आमचे संजय आखाडे, हे सगळी मंडळी माझ्याबरोबर पक्षप्रवेश केले आहेत. हे बिनीचे शिलेदार आहेत, हे काही साधे कार्यकर्ते नाहीत. यांनीच या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बांधणी केलेली आहे आणि आज ते माझ्याबरोबर ते आहेत. निश्चित भारतीय जनता पक्ष वाढवण्यासंदर्भात याचा सगळ्यांचा उपयोग होईल, कोकणामध्ये संघटन वाढेल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना दृष्टिक्षेपात असलेला कोकण, दृष्टिक्षेपात असलेला महाराष्ट्र, त्यांचं स्वप्न पुढे नेण्यासाठी मी काम करीन. या राज्याचे कुशल नेतृत्व देशाचे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना अभिप्रेत असलेलं या ठिकाणी काम करीन. संघटनात्मक प्रमुख रवींद्र चव्हाण यांना अभिप्रेत संघटना बांधीन. ज्या आक्रमकतेने राणेसाहेब काम करतात कोकणामध्ये, त्यांची आक्रमकता देखील ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. माझ्याबरोबर असले कोकणचे आमचे प्रवीण भाऊ दरेकर असतील, आमचे सूर्यकांतजी दळवी असतील आणि आमचे नातूसाहेब माजी आमदार माझ्याबरोबरती आहेत, त्यांनी देखील पक्षप्रवेशाला खूप मदत केली. यामुळे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात संघटन होईल आणि यानंतर दिवाळीनंतर आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांची मोठी सभा, मोठा मेळावा कोकणामध्ये घेऊन मोठ्या प्रमाणात जो पक्षप्रवेश थांबलेला आहे तो मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करेन.
पक्षप्रवेश झाला नव्हता, त्यानंतर तुमच्याकडनं एक स्टेटस ठेवण्यात आलेलं होतं, देवासंदर्भात ते स्टेटस होतं. काय सध्याला भावना आहे?
बघा, आपण ज्या माणसाबरोबर 30-30 वर्ष काम केलेलं आहे, माझं वय 50 आहे, म्हणजे 30 वर्ष आयुष्यातली मी त्यांच्याबरोबर घालले आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दलचा हृदयातला एखादा कोपरा असणे स्वाभाविक आहे. परंतु आज त्यांनी मला त्यांच्यापासून दूर केलेलं आहे. मी ज्या पक्षामध्ये आज या ठिकाणी जातो आहे तो निश्चित त्याचं मी संघटनात्मक काम करीन आणि त्या पक्षाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यश मिळवून या ठिकाणी देईन.
एकूणच अनेक प्रयत्न देखील तुम्हाला झालेत थांबवण्याचे. संदीप देशपांडे असतील, अविनाश जाधव असतील, यांनी भेटी घेतल्या, यांच्याकडनं देखील मित्र तुमचे असल्यामुळे त्यांनी देखील कुठेतरी भावनात्मक तुमची जोड त्यांना आपल्याला पाहायला मिळते. याकडे कशा प्रकारे बघता आहे? अनेक भावनिक नाते देखील तुमचे या पक्षात दिसत होते.
बघा, ही सगळी मंडळी माझ्याबरोबरचीच काम करणारी आहेत आणि संदीप असेल, आमचा अविनाशजी असतील, आमचं राजू असेल, राजू पाटील असतील किंवा आमचा दिलीप बापू असेल, राजू उंबरकर असेल, आमचे पानसे साहेब असतील, हे सगळी मंडळी यांच्याबरोबर ती नाती आज थांबतायत. यांच्याबरोबर जे मित्रत्वाचे संबंध झाले होते आणि नातं निर्माण झालं होतं कौटुंबिक, ते आज थांबतं, याचं दुःख मात्र नक्की आहे. परंतु नवीन परिवारामध्ये मला ज्या पद्धतीने या ठिकाणी सामावून घेतलं, ज्या पद्धतीने मला या ठिकाणी वागणूक मिळते त्याचा देखील मला आनंद आहे आणि नक्कीच या सगळ्याचा मी संघटनात्मक वाढीसाठी प्रयत्न करीन. आज मला सांगणं आहे की बाबा पक्षीय जरी नाती आज संपत असली तरी वैयक्तिक जीवनातली नाती त्यांची माझी कायम राहतील.
शेवटचा प्रश्न घेतो. एकूणच येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, कशा पद्धतीनं पुढे जाण्याचा विचार?
बघा, परवाच देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीची बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी स्थानिक स्तरावरती निर्णय घ्यायचे अधिकार दिलेले आहेत. आज मला अधिकृत पक्षप्रवेश झालेला आहे. आमचा प्रयत्न राहील की 100% भाजप करण्याचा कोकणामध्ये, परंतु त्यातनंतर काही युती आघाडी करण्याचा निर्णय घ्यायचे असेल तर हे वरिष्ठ ठरवतील. एक मात्र नक्की आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं किंवा भारतीय जनता पार्टीला कोकणामध्ये अभूतपूर्व यश मिळवून देणे हे मात्र याच्या पुढच्या काल माझ्या वाटचालीमध्ये मी करणार आहे.
पण तुम्ही प्रश्नाचं एका उत्तर दिलं नाही, नेमका प्रवेश थांबवला कोणी होता?
मला हेच तुम्हाला सांगायचं की या संदर्भात आपण एखादं मोठी चर्चासत्र घडवावं, हा एका छोट्या बाईटमध्ये तो संपणार नाही, त्यामुळे तुम्ही चर्चासत्र मी सविस्तर या संदर्भात बोलीन.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन सचिन शिंदेसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.